उसरागोंदी येथे रेती चोरीचे दोन ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. यात दोन आरोपींच्या ताब्यातून बारा लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडारा येथील पथक दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान उसरागोंदी येथे पेट्रोलिंग करीत असताना आरोपी निखिल चिंतामण मारवाडे वय तीस वर्षे आणि रोहित दिलीप मारवाडे वय बावीस वर्षे, दोन्ही राहणार खमारीबुटी, यांनी त्यांच्या ताब्यातील विना क्रमांकाच्या दोन ट्रॅक्टरमध्ये विना पास परवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आले. दोन्ही आरोपींच्या ताब्यातून दोन ट्रॅक्टर, दोन ट्रॉली आणि दोन ब्रास रेती असा एकूण किंमत बारा लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींवर पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास कारधा पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.